साहेब विचारलं कुणाच्या सभेला आलाव आलेल्या माणसाला उमेदवाराचं नाव ना आणि गंमत काय गळ्यात गमत्या त्या पक्षाचा प्रचाराला कुणाच्या आलाव म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा काय धाराशिव आहे मी राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आशचा

माझा माझा फोन घ्या अरे हा मागे बड चुके है तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती ती बी पास झालाय सिलेक्ट झालाय काय काळजी करू नका मंजूर झालाय हा तिने ती अर्ध दाखवलंय पण एक लय खतरनाक आहे बया साहेब पैसे त्यांचे गमजा त्यांचा आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार म्हणते दोन लाख मतानी ओमराजे होणार म्हणते मला आवडते सभा त्यांची चर्चा आमची आणि मला सांगा शेवटी प्रीपेड ती प्रीपेड आणि ती भैया असं काय बोललं म्हणलं ती अर्चनाचा फी काही येत नाही मला निवडून ओमराजेत म्हणला इतकं बोललं इतकं बोललं आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेले कार्यकर्ते गेले पुन्हा म्हणले असं कसं काय बोलला अय म्हणलं तुझ्या पैशाची हालगी तुझ्या सभेत वाजवून आलो <laughs> मत कुणाला द्यायचंय लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी उमराजेला